अं, कोणी माहित नाही, पण ते आले ते
ते तिथं पुढे हे करायचं होतं ना पुढं.
सर, काय झालं? काय झालं होतं?
सालतर मध्ये लँड झालेले आहे डायरेक्ट. कसं आहे, मोठा मोठा विषय हा. कसं आहे, गाव मोठं म्हणल्यावर तेवढ्या चर्चा तर होणारच.
सर तू
हे यांनी कधी बघितलं नव्हतं का हेलिकॉप्टर? हा,
इकडे, तू इकडे आम.
लाईव्हला कोण नाही तर मजा नाही भावा. आती बघा हनुमान नाना मापारी, तुम्हाला डायरेक्ट व्हायरल आता.
अरे विमान आलं भाई. हा, येऊ दे की. हा.
ए वा साईडला, का पहिल्यांदा बघितलं काय? वा साईडला गॅसन काहीतरी काढून यांच्यावर लक्ष ठेव. आम्ही घाबरलो नाही इथं, आमची छाती भरली तिथं. चला त्या आठ लाख कपाशी कोण थांबले?
हे आहे रे ना.
ए वा चला इथं, हे आमची जागा आहे, चला वा. हेलिकॉप्टर नसून आलं पण आमच्या आले तेवढं महत्व. हे बघा, आयुष्यात पहिल्यांदा मोबाईल मध्ये पण आणि इथं समोरासमोर पहिल्यांदा बघितल्यामुळे खूपच खुश झालेले. ए साईडला वा. ओय रवी, साईडला काहीतरी घेऊन जाशील.
यार, फोटो काढा ना मग.
हो, याच्यावर लक्ष,
अरे काढ.
यावर लक्ष ठेवा.
अरे लाभार्थी दगडी उभे आहे, तुला
कुठून आला हो तुम्ही? पुण्याचे? पुण्यातून कुठून? बाणेर ना, इथले इथेच आहे. आम्ही म्हंटल इथं आमची टाकी आताच बांधली होती, उद्घाटन नव्हतं झालं. आमच्या टाकीचं झालं असतं उद्घाटन तुमच्या हातून. कसं आहे, मोठा विषय आहे, जास्त खर्च करावा लागतो जेव्हा असे हेलिकॉप्टर आमच्या गावात लँड होतात. खूपच जास्त खर्च केला होता आम्ही. ए तिथं आठ लाखावर कोण आहे तिथं? ए तिथं आठ लाख वर कोण आहे? आठ लाख जातील.
आम्हाला तर वाटलं पडलं, आम्हाला वाटलं पहिलं गायरेच्या घरावर पडलं.
मी घेतले असते पाहिजे.
काय घातलं?
काय मी डायरेक्ट इथं सील केला असतं.
तो म्हणतोय आम्हाला. त्यांना.